बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी. राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक आहे आणि या बैठकीत राष्ट्रवादीच्या मंत्र्यांची दांडी पाहायला मिळते. बैठकीत मुंडे, माणिकराव कोकाटे त्याचबरोबर अदिती तटकरे हे गैरहजर असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडते आणि या ही बैठक सध्या संपल्याची मोठी माहिती समोर आलेली आहे आणि या बैठकीमध्ये मात्र राष्ट्रवादीच्या नेत्यांनी दांडी मारल्याचं सध्या पाहायला मिळतंय. या बैठकीमध्ये धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटे आणि अदिती तटकरे हे गैरहजर असल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत यांच्याकडून. चेतन, राज्य मंत्रिमंडळाची बैठक संपली आहे, मात्र या बैठकीत राष्ट्रवादीच्या मंत्र्यांनी दांडी मारल्याचं पाहायला मिळतंय, काय अधिक अपडेट?
अंकिता, आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती पार पडलेली आहे. अगदी काही मिनिटांपूर्वी ही बैठक जी आहे ही संपलेली आहे. या बैठकीला आपण पाहिलं तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि काही मंत्री जे आहेत ते उपस्थित होते. मात्र राष्ट्रवादी पक्षामधले तीन मंत्री जे आहेत त्यांनी दांडी मारल्याचं पाहायला मिळतंय. यामध्ये धनंजय मुंडे असतील, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे असतील आणि आदिती तटकरे असतील, हे तीन मंत्री जे आहेत हे गैरहजर होते. आजारी असल्याने धनंजय मुंडे यांची दांडी मारली असल्याची माहिती मिळते. तर आमदार अपात्रते प्रकरणी नाशिक सत्र न्यायालयात आजच्या सुनावणीला माणिकराव कोकाटे स्वतः हजर राहणार असल्याने माणिकराव कोकाटेंनी या मंत्रिमंडळ बैठकीला दांडी मारल्याची माहिती जी आहे ती सध्या समोर येते.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच राष्ट्रवादीच्या नेत्यांनी ही दांडी मारल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद चेतन आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.